नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये I K S म्हणजेच इंडियन नॉलेज सिस्टीम या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम याविषयी माहिती बघणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रातील सर्व विद्यापीठामध्ये एन ई पी लागू करण्यात आला आहे. एन ई पी म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. या अंतर्गत बी कॉममधील सर्व विषयामध्ये थोडंफार बदल झाला आहे. तर आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूर या विद्यापीठाच्या बी कॉम भाग एक मधील सेमिस्टर एक यामध्ये I K S अंतर्गत आपल्याला एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा विषय ॲड करण्यात आला आहे. तर यावर आपला आज हा दुसरा व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण पहिला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ते बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. आज आपण यामध्ये दुसरा पार्ट बघणार आहे. यामध्ये आपण गुप्तकालीन कर प्रणाली याविषयी माहिती बघणार आहे. चला तर मग आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व माहिती आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचेल. बघा मित्रांनो, आपण युनिट फर्स्ट शिकवायला सुरू केला आहे. त्यामधील आपला पहिला पाठ मौर्यकालीन कर प्रणाली आपण मागील व्हिडिओमध्ये बघितला आहे पूर्णपणे. आज आपण या व्हिडिओमध्ये गुप्तकालीन कर प्रणाली या टॉपिकवर माहिती बघणार आहे. बाकीचा सिलेबस आपण अगदी वेळेमध्ये पूर्ण करणार आहे. सिलेबसवर मी जास्त डिस्कस करत नाही, कारण त्या त्या व्हिडिओमध्ये आपण त्या त्या पर्टिक्युलर पॉइंटवर विशेष अशी माहिती देत आहोत. चला तर मग आता आपण पुढे जाऊयात. हा बघा मित्रांनो, गुप्तकालीन कर प्रणाली याविषयी आपण माहिती बघणार आहे. गुप्त साम्राज्य इसवी सन चौथ्या ते सहाव्या शतकादरम्यान, लक्षात ठेवा, गुप्त साम्राज्य इसवी सन चौथ्या ते सहाव्या शतकाच्या दरम्यान हे भारतीय इतिहासातील सुवर्णयुग, बघा गोल्डन एज असं म्हटलं जातं. गुप्तकालीन साम्राज्याला सुवर्णयुग किंवा गोल्डन एज असं म्हटलं जातं. या काळात राजकीय स्थैर्य, आर्थिक समृद्धी, सांस्कृतिक व धार्मिक प्रगती जास्तपणे दिसून आली. या समृद्धीचा पाया म्हणजे सुयोग्य आणि न्याय कर प्रणाली. बघा मित्रांनो, गुप्त राजांनी करांची रचना लोकहितावर आधारित ठेवली होती. करांचे उद्दिष्ट केवळ महसूल गोळा करणे नव्हते, तर लोककल्याण, प्रशासन, संरक्षण आणि धर्मकार्यात वापर करणे हेही महत्त्वाचे उद्देश होते. बघा मित्रांनो, गुप्तकालीन साम्राज्यामध्ये फक्त महसूल गोळा करणे हा मुख्य उद्दिष्ट नव्हता, तर त्यामध्ये त्यांनी काय केलं, लोककल्याण कसं साधता येईल म्हणजे लोकांचं कल्याण करणं, त्याचबरोबर प्रशासन असेल, त्याचबरोबर आपल्या देशाचं रक्षण असेल किंवा आपल्या प्रजाचं रक्षण असेल, रक्षण कसं करता येईल आणि धर्म कार्यामध्ये त्याचा वापर कसा करता येईल, अशा गोष्टीवर त्यांनी जास्त भर दिलं होतं. पुढे बघूयात मित्रांनो, गुप्तकालीन कर प्रणालीचे काही वैशिष्ट्ये. पहिला आहे बघा, स्थिर आणि सुव्यवस्थित आर्थिक व्यवस्था. बघा मित्रांनो, गुप्त राजांनी कृषी, व्यापार, उद्योग आणि हस्तकला या सर्व क्षेत्रामधून महसूल गोळा करण्याची व्यवस्थित अशा प्रकारची पद्धत विकसित केली होती. बघा कोण कोण सर्वच पद्धत आहे, जवळजवळ सर्व पद्धत, कृषी, व्यापार, उद्योग आणि हस्तकला या सर्व क्षेत्रामधून त्यांनी अगदी व्यवस्थित प्रकारच्या व्यवस्थित पद्धतीने कर आकारण्याची पद्धत सुरू केली होती. त्यानंतर करांचे प्रकार आपण बघूयात, कोणकोणते कर आहेत. बघा, पहिला कर आहे भूमिकर, ज्याला आपण कृषी कर असं म्हणतो. गुप्त काळामध्ये भूमिकर हा सर्वात महत्त्वाचा आणि प्रमुख कर होता. बघा मित्रांनो, गुप्त काळामध्ये भूमिकर हा सर्वात महत्त्वाचा आणि प्रमुख कर म्हणून त्याला म्हटलं जातं. त्यानंतर हा कर शेतकऱ्याकडून घेतला जात होता आणि सामान्यतः उत्पन्नाच्या एकूण सहावा भाग, म्हणजे ज्या पद्धतीनं मौर्यकालीन होतं त्याच पद्धतीनं गुप्तकालीनमध्ये देखील एकूण सहावा भाग आपल्या उत्पन्नाच्या सहावा भाग तिथं कर म्हणून देणे बंधनकारक होतं. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न हे सहा हजार रुपये असेल तर सहावा भाग याचा अर्थ एक हजार रुपये, बरोबर आहे. समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न सहा हजार रुपये इतकं असेल तर त्या व्यक्तीनं त्याचा सहावा भाग म्हणजेच एक हजार रुपये कर म्हणून देणं बंधनकारक होतं, बरोबर आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, शेतीच्या जमिनीच्या सुपीकतेवर कर निश्चित केला जात असे. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यावर नाही, ज्या ठिकाणी जास्त सुपीकता आहे अशाच ठिकाणी तिथं कर वसूल केला जात होता. जी जमीन नापीक आहे, जिथं पीक उगवलं जात नव्हतं अशा ठिकाणी कर घेतलं जात नव्हते. त्यानंतर काही ठिकाणी कर उत्पादनाच्या प्रमाणावर, म्हणजे उत्पन्न किती आहे त्या बेसवर कर गोळा केला जात होता. तर काही ठिकाणी जमिनीच्या क्षेत्रफळावर, जमिनीचे क्षेत्रफळ किती आहे त्या माध्यमातून कर आकारला जात होता. हा झाला भूमिकर. पुढे बघा, व्यापार आणि उद्योगावरील कर. व्यापार हा गुप्तकालीन अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा भाग होता. व्यापाऱ्याकडून विक्रीवरील कर, बाजारातील जागा वापरण्याचे शुल्क, त्याचबरोबर आयात निर्यात कर, कस्टम ड्युटी अशा प्रकारे व्यापाऱ्याकडून कर आकारले जात होते. म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा जसं की आठवडा बाजार आहे किंवा एखाद्या व्यक्तीला वस्तू विक्री करण्यासाठी त्या ठिकाणी जागा देणं आणि त्यांच्याकडून शुल्क आकारणं अशा पद्धतीनं शुल्क आकारले जात होते. त्यानंतर कारागीर आणि हस्तकले हस्तकलेवर लहान कर आकारले जात होते. बघा मित्रांनो, जे कारागीर आहेत स्वतःच्या हस्तकलेच्या माध्यमातून, आपल्या हातांच्या माध्यमातून काही वस्तू तयार करत असेल तर अशा व्यक्ती व्यक्तीकडून अगदी लहान प्रमाणामध्ये कर घेतले जात होते. का लहान म्हणजेच कमी प्रमाणामध्ये. पुढे बघा, सोन्या आणि चांदीच्या, सोनं आणि चांदी या नाण्यांच्या चलनामुळे कर आकारणी सुलभ झाली. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, तिसरा प्रकार आहे गावस्तरीय कर. प्रत्येक गावात ग्रामिक, ज्याला आपण ग्रामप्रमुख असं म्हणतो, प्रत्येक गावात ग्रामिक किंवा ग्रामप्रमुख हा कर गोळा कर गोळा करत असे. त्यानंतर गावकरी एकत्रितपणे राजाला कर देत असत. आणि त्यानंतर काही ठिकाणी कर वस्तू स्वरूपामध्ये, धान्य स्वरूपामध्ये किंवा पशुधन स्वरूपामध्ये देखील कर देत होते. म्हणजेच काय, गावस्तरीय कर कसं होतं बघा मित्रांनो, त्या ठिकाणी एखादा ग्रामप्रमुख असेल त्या व्यक्तीकडे सर्व लोकांनी कर द्यायचं आणि त्या व्यक्तींनी त्या विशिष्ट अशा संबंधित राजाकडे संपूर्ण गावाचा कर गोळा करणं, किंवा काही गावकरी एकत्रित येऊन राजाला एकदमच कर देत होते. आपण काही मूवीज मध्ये बघतो बघा, जुने जर तुम्ही पिक्चर बघितलात तर त्या मूवीज मध्ये आपल्याला दिसतं कर गोळा करणं, बरोबर आहे. तर त्या पद्धतीनं आणि काही ठिकाणी कर गोळा करण्यासाठी अगदी वस्तू स्वरूपात किंवा धान्य म्हणा, पशुधन म्हणा या माध्यमातून देखील कर देत होते. त्यानंतर पुढे बघूयात विशेष कर बघा मित्रांनो, जल कर आहे. सिंचनाच्या साधनांचा वापर करणाऱ्या शेतकऱ्याकडून अशा प्रकारचा जलकर आकारला जात होता. पुढे बघा प्रवेश कर आहे. शहरात येणाऱ्या व्यापाऱ्यावर हा कर आकारला जात होता. म्हणजे समजा एखादा व्यापारी शहरामध्ये येऊन व्यापार करत असाल तर अशा व्यापाऱ्याकडून प्रवेश कर म्हणून कर आकारला जात होता. त्यानंतर वन कर आहे. वन उत्पादन, लाकूड, मध, फळे यावर कर आकारला जात होता. म्हणजेच काय, वनाच्या माध्यमातून वन औषधे असतील, त्याचबरोबर लाकूड असतील, मध असतील किंवा फळे असतील आणि फुलं यावर देखील कर आकारला जात होता. म्हणजे वनाच्या माध्यमातून कर आकारला जात होता. त्यानंतर पशुधन कर आहे. गुरे, हत्ती, घोडे अशा जनावरांवर देखील वार्षिक कर आकारला जात होता. पूर्वी युद्ध करण्यासाठी हत्ती, घोडे यासारख्या प्राण्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जात होता. म्हणून यासारख्या अशा काही ठराविक प्राणी आहेत त्यांच्यावर वार्षिक कर आकारला जात होता. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, धार्मिक दान आणि करमाफी. गुप्त राजे हे धार्मिक आणि दानशूर होते, त्यामुळे त्यांनी ब्राह्मण, मंदिर आणि शिक्षण संस्था यांनी कर कर माफी दिली होती. बघा मित्रांनो व्यवस्थित, गुप्त राजे हे धार्मिक आणि दानशूर असल्यामुळे त्यांनी ब्राह्मण, मंदिरे आणि शिक्षण संस्था यांनी कर माफी दिली होती. अग्रहारा, करमुक्त भूमिदान आणि देवभूमी मंदिरासाठी दिलेली जमीन या स्वरूपात जमिनी दान केल्या जात. आणि त्यानंतर अशा जमिनीवर कोणत्याही प्रकारचा राज-, राज्यकर आकारला जात नव्हता. बघा, देवभूमी म्हणजे मंदिरासाठी दिलेली जमीन आणि अग्रहारा म्हणजे करमुक्त भूमिदान अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कर तिथं आकारला जात नव्हता. हा, पुढे बघा मित्रांनो, गुप्तकालीन कर प्रणालीमध्ये कर संकलन व प्रशासन. कर गोळा करण्याची जबाबदारी स्थानिक अधिकाऱ्याकडे होती. उदाहरणार्थ ग्रामिक म्हणजे गावचा प्रमुख, आयुक्त असेल किंवा महसूल अधिकारी असेल, यासारख्या लोकांकडे काय होतं तर प्रमुख अशी जबाबदारी दिली होती. त्यानंतर उपाध्याय आणि वृष्णी अशा अधिकाऱ्यांनी महसूल नोंदी ठेवल्या. आता बघा मित्रांनो, उपाध्याय आणि विष्णी वृष्णी या शब्दाचा अर्थ आपण थोडक्यात बघूयात. म्हणजे काय, उपाध्याय म्हणजे अशी व्यक्ती की जी धार्मिक, शिक्षण, कायदा यासारख्या गोष्टीचं त्याला ज्ञान आहे, अशा व्यक्तीला त्या काळामध्ये उपाध्याय असं म्हणत होते. आणि वृष्णी याचा अर्थ धर्मकार्याशी संबंधित असणारा व्यक्ती, बरोबर आहे, म्हणजे त्याला आपण वृष्णी असं म्हणत होतो. तर अशा व्यक्तीकडे अधिक महसूल नोंदी ठेवण्याचं भूमिका त्यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर राज्यात भ्रष्टाचार टाळण्यासाठी नियंत्रण यंत्रणा अस्तित्वात होती. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, कर व्यवस्थेतील न्याय आणि सौम्यता. गुप्त राजांनी कर वसुली करताना जनतेवर अन्याय होऊ नये याची काळजी घेतली. त्याचबरोबर दुष्काळ, पूर किंवा युद्धाच्या काळात कर माफ केला जात असे. म्हणजे बघा, ज्यावेळी दुष्काळ पडेल किंवा पूर येईल किंवा युद्ध होईल अशा काळामध्ये संबंधित त्या व्यक्तीकडून कर घेतला जात नव्हता. त्यानंतर जनतेची उत्पादन क्षमता आणि समृद्धी वाढावी हा गुप्त राजांचा मुख्य हेतू होता. बघा मित्रांनो, कर घेत असताना जनतेची उत्पादन क्षमता आणि समृद्धी वाढावी हा देखील हा गुप्त राजांचा मुख्य हेतू होता. बघा मित्रांनो, गुप्तकालीन कर प्रणालीचे परिणाम. राज्याच्या अर्थसंकल्पात स्थिरता आली व त्याचबरोबर समृद्धी आली. कृषी आणि व्यापार या क्षेत्राचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला. धार्मिक आणि शैक्षणिक या संस्थांना पुरेसा निधी मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जनतेचा राजावर असलेला विश्वास वाढला आणि सुव्यवस्थित आणि कर प्रणालीमुळे, बघा अतिशय चांगल्या कर प्रणालीमुळे गुप्त काळ हा सुवर्ण युग म्हणून ओळखला जाऊ लागला. लक्षात ठेवा मित्रांनो, गुप्तकालीन कर प्रणालीमध्ये सुवर्ण युग होते असं म्हणायला काही हरकत नाही.
गुप्तकालीन कर प्रणाली ही संतुलित, न्याय आणि लोकाभिमुख होती, म्हणजे लोकांवर आधारित अशी होती. लोकांचं कल्याण साधणं हा त्यांचा मुख्य हेतू होता. ती केवळ महसूल गोळा करण्याचे साधन नव्हते, तर आर्थिक विकास आणि सामाजिक स्थैर्याचा आधारस्तंभ म्हणून गुप्त काळाने त्या काळामध्ये त्या राजांनी काम केलेलं आहे. गुप्त राजांनी कौटिल्याच्या अर्थशास्त्रातील तत्त्वे स्वीकारून ती अधिक लोकहितवादी आणि धार्मिक दृष्टिकोनातून विकसित केली. या काळातील कर व्यवस्था ही पुढील भारतीय कर प्रणालीच्या विकासाची पायाभूत प्रेरणा म्हणून त्याचा वापर झाला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडीओमध्ये गुप्तकालीन कर प्रणाली याविषयी माहिती बघितली. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. विषय थोडा नवीन आहे. याच वर्षी मागच्या वर्षी विषय ॲड झाल्यामुळं बऱ्याचशा मुलांना थोडा अवघड जाऊ शकतं. व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यास करा, त्याचे नोट्स काढा आणि अभ्यास करून पेपर पेपर लिहा, चांगले मार्क मिळतील. तर ज्या विद्यार्थ्यांना विषय अवघड वाटत असेल त्यांनी पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघून अभ्यास करू शकता. तर मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपले जास्तीत जास्त BCom फर्स्ट इयरच्या विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती बघा मित्रांनो, आपलं My Commerce Lab ह्या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तिथं फक्त कॉमर्स संबंधित सर्व माहिती आपल्याला ग्रुपवर मिळतं. सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, सर्च करा टेलिग्राम चॅनलमध्ये My Commerce Lab, तुम्हाला ग्रुप दिसेल, तिथून जॉईन व्हा. किंवा खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देईन, तिथून पण तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि त्याचबरोबर आपलं इन्स्टा अकाउंट आहे My Commerce Lab या नावाने, तिथं पण तुम्ही फॉलो करू शकता. जास्तीत जास्त माहिती, अपडेट्स तुम्हाला ह्या टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम चॅनल आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील माहिती मिळते. त्यामुळं My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला, टेलिग्राम चॅनलला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.